Hello friends, Satyavan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चंपाषष्ठीची पूजा कशी करायची किंवा खंडोबाची तळी कशी भरायची, षड्रात्रोत्सव म्हणजे काय, चंपाषष्ठी पूजा का करतात, देवाचा फोटो, मूर्ती किंवा टाक यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर काय करायचं, तर याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे आंब्याची किंवा विड्याची 5 पाने, हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षता, हळद कुंकू, भंडारा, खोबऱ्याची वाटी आणि सुपारी. जर तुम्हाला देवाचा टाक ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवा किंवा देवाच्या मूर्त्या देखील तुम्ही ठेवू शकता, पण तळी भरताना मूर्त्या पडू शकतात, त्यामुळे मी इथे सुपारीच ठेवणार आहे किंवा माझ्याकडे मूर्ती पण नाही आहे, तर तुमच्याकडे असेल तर ठेवा. आणि एक नवीन टोपी आणि नवीन ब्लाऊज पीस किंवा नवीन कापड लागणार आहे, तसेच फुलं देखील लागणार आहेत आपल्याला आणि चाफ्याची फुलं असली तर उत्तमच. तर तुमच्याकडे कोणत्याही धातूचा तांब्या असला तरी तो चालेल. तर चंपाषष्ठी म्हणजे मणी आणि मल्लद हे दोन्ही राक्षस होते, तर त्या राक्षसांचा संहार या दिवशी देवाने केला होता आणि खुश होऊन सगळ्या देवांनी स्वर्गातून त्यांच्यावर चाफ्याच्या फुलाची वृष्टी केली होती. यालाच आपण चंपाषष्ठी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी सर्व देवांच्या साक्षीने देवाची तळी भरली जाते, त्यामुळे घरातील फक्त पित्राचे टाक सोडले तर सर्व देव आपण तळी भरण्यासाठी घेऊ शकता. आणि जर टाक नसतील तर तुम्हाला जर ठेवायचेच नसतील तर तुम्ही देव म्हणून सुपारी देखील ठेवू शकता. तर मी तर सुपारीच घेतलेली आहे, कारण मूर्ती पडू शकते त्यामुळे. तर अशा प्रकारे या सुपारी आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर महाराष्ट्र तसेच कर्नाटकात देखील खंडोबा देवाला आराध्य दैवत किंवा कुलदैवत मानले जाते आणि ज्यांना खंडोबा आहे त्यांनी तळी नक्कीच भरायची असते. चंपाषष्ठी दिवशी जर तुम्हाला नाही जमली तर रविवारी देखील तुम्ही ही तळी भरू शकता. तर अशा प्रकारे मी इथं ताट स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यावर फुलांची आरास केलेली आहे. तुम्ही चाफ्याची फुलं अवश्य घाला पूजेत, तर माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी माझ्याकडे जे होती तीच मी ठेवलेलं आहे. तर आपण या सुपाऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्यावर अक्षता खाली ठेवून त्यावर सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. सुपारीला हळद कुंकू भंडारा वाहून घ्यायचा आहे. या दिवशी भंडाऱ्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण स्वतःला देखील पूजेच्या अगोदर भंडारा लावून घ्यायचा आहे.
पूजेला बसताना भंडारा लावूनच आपण पूजेला बसायचं आहे, पण त्याआधी भंडारा देवावर टाकून मगच आपल्याला तो लावायचा आहे. तर अशा प्रकारे मी देवावरती भंडारा टाकलेला आहे व फुलं लावलेले आहेत. तर champashashti दिवशी 6 दिवसाच्या देवाचे जे घट बसवलेले आहेत त्या घटाचं घट उठवायचे असतात व उपवास सोडायचा असतो 6 दिवसाचा. जर तुम्ही घरी नाही बसवला तर तुम्ही मंदिरात दर्शन घेऊन येऊ शकता. षडरात्रोत्सव, षड म्हणजे 6, हा 6 दिवसाचाच उत्सव असतो, त्यामुळे याला षडरात्रोत्सव असे म्हणतात. तर 6 दिवसाचे देवाचे घट बसवले जातात आणि 6 दिवस उपवास केला जातो, त्यामुळे याला षडरात्रोत्सव असे म्हणतात. तर तांब्याला मी स्वस्तिक काढलेला आहे तांब्यावर आणि कुंकाची 5-5 बोटे म्हणून ओढून घेतलेले आहेत. आणि इथं एक नवीन वस्त्र अंथरायचं आहे, मी इथं अंथरले, तुम्ही बघू शकता. आणि त्यावर अक्षता, हळद, कुंकू, भंडारा टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर अशी फुलांची आरास करून त्यावर नवीन टोपी ठेवायची आहे. पूर्वी तळी ही 5 पुरुष मंडळी एकत्र येऊन भरत होते, तर आता ते शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही कुटुंबातील व्यक्तींसोबत किंवा एकट्याने देखील, एकटा पुरुष किंवा एकटी स्त्री देखील ही तळी भरू शकतो. तर अशा प्रकारे मी वरती टोपीवर ताट ठेवलेला आहे आणि त्यावर कलश ठेवलेला आहे. त्या कलशामध्ये पाणी, अक्षता, हळद, कुंकू, सुपारी, फूल व नाणे टाकून घ्यायचे आहे आणि वर आंब्याची पाने ठेवायची आहेत. आंब्याची किंवा विड्याची या दोन्हीपैकी एक तुम्ही ठेवू शकता. आणि त्यावर फुले वगैरे टाकून सजवायचं आहे छान. आणि नंतर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, त्यात भंडारा टाकायचा आहे अशा प्रकारे आणि ती वाटी त्या कलशावर आपण ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी ठेवलेले आहे. नंतर देवाला अगरबत्ती धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर ते पाच जण जर तुम्हाला असले तरी ठीक आहे, किंवा तुम्ही एकट्याने देखील करू शकता किंवा दोघांनी देखील करू शकता. तर असं येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असं आपल्याला म्हणायचं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणजे 7 कोटी वेळा देवांचा जय जयकार असा अर्थ त्याचा होतो. तर त्यांच्या पत्नीचा व त्यांचा आपण जय जयकार करायचा आहे, म्हणजेच उदो उदो करायचा आहे. नंतर परत आपण ते ताट खाली ठेवायचं आहे आणि त्यातली जी खोबऱ्याची वाटी आहे ती हातात घेऊन अशी थोडीशी वाकवल्यासारखी करायची आहे. तुम्ही बघू शकताय मी इथं केलेलं आहे. आणि परत अजून आपण ती तिथे ठेवून द्यायची आहे कलशावरती अशा प्रकारे.
नंतर आपण ती ठेवून दिल्यानंतर परत अजून एकदा आपण ताट घ्यायचं आहे व परत एकदा देवाचा जय जयकार करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत आपण परत अजून देवाचा जय जयकार करायचा आहे व आरती करून घ्यायची आहे. आरती मी तर तुम्हाला दाखवलेली आहे, तर तुम्ही बघून ती आरती करू शकता. 2 वेळा अशा प्रकारे आपण करायचं आहे व दुसऱ्या वेळेस ती खोबऱ्याची वाटी मोडून एक तुकडा देवासमोर ठेवायचा आहे ताटातल्या देवापाशी आणि त्या तुकड्याचे असे छोटे छोटे 5 तुकडे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हेच तुकडे त्यामध्ये पिवळ्या केलेला अक्षदा भंडारा असे घेऊन आपल्या 5 जणांपैकी एकाला किंवा तुम्ही एकट्या करत असला तरी स्वतः देखील बाहेर जाऊ शकता. तर एकट्याने बाहेर जायचं आहे ते तुकडे हातात घेऊन खोबऱ्याचे आणि ज्या दिशेला तुमचा खंडोबा आहे म्हणजेच की काही काही जणांना जेजुरीचा आहे, काहींना वाटंबरेचा आहे, काहींना बाळेचा आहे, अशी बरीच देवाची ठिकाणं आहेत. तर अशा प्रकारे ते टाक आणि मूर्त्या घेतलेल्या आपण देवाला ठेवून घ्यायच्या आहेत, ठेवून द्यायच्या होत्या तिथं. आणि नंतर ज्या दिशेला आपला देव आहे त्या दिशेला ते भंडारा खोबरं मोठ्याने देवाची आरोळी द्यायची आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट आणि ते आपलं त्या दिशेला आपण ते उधळायचं आहे. म्हणजेच आपण केलेली पूजा आणि देवापर्यंत पोचली असा त्याचा अर्थ होतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय मी इथं पूजा केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय मल्हार. धन्यवाद.